मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं आज हे raygad Parikrama पूर्ण झाली आहे आणि आपण सकाळपासून 18 किलोमीटरची ही raygad Parikrama अत्यंत उत्साहानं पूर्ण केली. मात्र काही अनुभव आपले जे सदस्य आहेत त्यांनी शेअर केलेले आहेत आणि मला असं वाटतं की खूप अवघड ही परिक्रमा होती. सर्वांनी ही परिक्रमा करावी, जीवनात येऊन एकदा तरी ही परिक्रमा पूर्ण करावी, तरच आपल्याला chatrapati shivaji maharaj यांचा जाज्वल्य इतिहास आपल्याला अनुभवायला मिळणार आहे आणि जवळून पाहता येणार आहे.
नमस्कार, मी दत्ता कवडे. पहिल्यांदाच रायगडच्या प्रदक्षिणा परिक्रमेला आलेलो होतो. माझं वय 50 आहे. काल रात्रीपर्यंत भीती वाटत होती, पण अवघड परिक्रमा पूर्ण केली. सगळ्या साथीदारांच्या मदतीमुळे पूर्ण झालेली आहे. सर्वांचे धन्यवाद आणि जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार, मी उमाजी दत्तू पाटोळे विट्यावरून आलेलो आहे आणि रायगडाची परिक्रमा करण्यासाठी आलो होतो. सकाळी 11 वाजता सुरू झालेली परिक्रमा सायंकाळी 6 वाजता समाप्त झाली. अतिशय खडतर प्रवास होता. जंगलातून, घनदाट जंगलातून वाटा होत्या, प्रचंड भीती वाटत होती. पण मी एक म्हणजे संदेश देऊ इच्छितो की या रायगडावरती येणारे अनेक पर्यटक असतात, ते येतात, रोपवेने जातात किंवा काही पर्यटक चालत पायी जातात आणि हा raygad पाहतात. परंतु अनेकांनी खरं तर ही परिक्रमा करावी आणि मगच आपल्याला समजेल की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्या मावळ्यांनी कसं म्हणजे हे गड सर केलं असते. तर अजून एक गोष्ट मी ऐकलेली आहे की या ठिकाणी ज्यावेळेस 1 लाख लोक ह्या रायगडावरती पर्यटक म्हणून येतात, त्यातील असं समजतं की साधारणतः 100 लोकच फक्त पायी प्रदक्षिणा संपूर्ण गडाला करतात. तर खरंच अनेक पर्यटकांनी, अनेक लोकांनी यावं आणि रायगडाची 17 किलोमीटरची परिक्रमा करावी. मिलिंद भागवत यांच्या दुर्ग भ्रमंती या संस्थेमार्फत ही परिक्रमा योजना आयोजित करण्यात आलेली होती आणि ती सर्वांनी खूप छान पद्धतीनं सक्सेसफुल केली, कंप्लीट केली. त्याबद्दल मी मिलिंद भागवत सरांचे खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद आहे. भविष्यातही त्यांनी अनेक लोकांना असं प्रेरणा देऊन त्यांच्याकडून यशस्वीरित्या असं ट्रेकिंग कंप्लीट करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी कुंडलिक जाधव. आमच्या मित्रांनी असं सांगितलं की ट्रॅकिंग आहे रायगडावर आणि माझ्या जीवनामध्ये मी कधीच raygad पाहिला नव्हता आणि ही माझ्यासाठी खूप मोठी संधी होती आणि तेवढंच मनामध्ये भीती होती की मी एवढं चालू शकतो का आणि गडसुद्धा मी कधी गड चाललो नाही आणि कसं चालू शकेन का, असा खूप मनामध्ये प्रश्न होते. नंतर या अशा खूप मोठ्या घनदाट जंगलातून चालायचं आणि निसर्गाच्या सानिध्यात कसं राहून आपण निरोगी आणि आनंदी राहू शकतो हे यांच्या माध्यमातून आज मला कळालं. त्यामुळे मी या सर्वांचा आभारी आहे.
जय शिवराय मित्रांनो, पंढरीची वारी ज्या राजांमुळे आज जिवंत आहे, मग विठ्ठलाचं महात्म्य हे अबाधित आहे. हे महात्म्य अबाधित राखण्यासाठी माझ्या राजांनी, शिवाजीराजांनी, माझ्या शंभूराजांनी जे स्वराज्य राखलं आणि घडवलं, या svrajyachi rajdhani raygad आहे. raygad हे नुसता गड नाही तर माझ्या राजांचं हे एक मंदिर आहे. तर या जसे आपण पंढरपूरचे नगर प्रदक्षिणा करतो तशी आम्ही रायगडचं प्रदक्षिणा केले आणि रायगडची प्रदक्षिणा करत असताना आषाढी वारी आता येणार आहे. जितकी विठ्ठलाची, जितकी पंढरपूरची नगर प्रदक्षिणा केल्यानंतर जे भाग्य पुण्य मिळेल त्याच्यापेक्षा काकणभर जास्तच माझ्या राजांच्या मंदिराला, माझ्या राजांच्या रायगडाला प्रदक्षिणा केल्यानंतर ते भाग्य पुण्य मिळेल.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि रक्ताळलेल्या पावलांनी असंख्य वेदनांशी सामना करत ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली असे आमचे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत धर्मवीर स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे यांच्या विचारांचा वारसा चालवत असताना गिरिभ्रमण ग्रुप आणि आम्ही सर्व ट्रेकर्स यांनी मिळून जी रायगडची परिक्रमा केली ही पहिल्याच वेळी केली. आणि खरं तर ही परिक्रमा करत असताना जो आमचा उत्साह होता तो सर्व उत्साह आता आमच्या छत्रपतींच्या प्रेरणेमधून आम्हाला मिळाला आणि त्या रायगडाची माती आमच्या नतमस्तकी लावण्याचा योग हा आम्हाला मिलिंद भागवत सरांच्यामुळं मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचे, ट्रेकरचे आणि आमच्या गणेदारांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय. जय शंभूराज.
नमस्कार, माझे नाव ओमकार रायबन सूर्यवंशी. हा माझी दुसरी ट्रेक आहे. पहिली ट्रेक जरा सोपी वाटली पण ही खूपच अवघड होती. रायगड प्रदक्षिणा सगळ्यांच्या साह्याने ही कंप्लीट झालेली आहे. धन्यवाद.
हां, नमस्कार. तर आज raygad Parikrama 22ला चालू केली. सकाळी 11 वाजल्यापासून जवळजवळ 8 किलोमीटर अंतर या सर्वांनी पार केले. घनदाट जंगल आहे, खूप जंगल आहे की इथं आसपास काय सुद्धा असं मदत करण्यासाठी कुठली गोष्ट नाही. पाण्याचे सोर्स कमी आहेत, काही दुकान बिकान असलं काय नाही, एकदम घनदाट जंगलीमध्ये अडकलेत लोक. आणि हा प्रवास जंगलामधून आता चालू आहे. जवळजवळ 8 किलोमीटर झाले, थोडं अंतर 1 तास 2 तासाचं राहिले, ते आम्ही आता पूर्ण करू.
मी संतोष एखंडे. माझे मित्र मिलिंद भागवत यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मित्राच्या प्रेरणेने आज जी काही परिक्रमा झाली त्या परिक्रमेचं महत्त्व तोंडी शब्दात सांगता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं ते प्रत्येकानं स्वतः येऊन अनुभवलं तर त्याची त्याला किंमत कळेल. आणि हे सर्व होण्यासाठी कारणीभूत माझे मित्र मिलिंद भागवत आहेत. माझे मित्र मिलिंद भागवत यांचा 20 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. त्यांचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले होते त्यावेळी.
त्यानंतर ते 8 महिने बेडवर होते. त्यातून रिकवर होऊन आज वयाच्या 50मध्ये ती व्यक्ती 50 किलोमीटर सायकल चालवते. 20 किलोमीटरचा हा परिसीमेचा एरिया ट्रॅक कुठेही न थकता, कुणालाही म्हणजे अडचण न करता स्वतःच्या हिमतीने आणि सगळ्या मित्रांना प्रेरणा देऊन पूर्ण करून घेण्याची जबाबदारी त्यांनी केली. आणि माझ्यासाठी तर हा अनुभव इतका मोठा होता की ह्या सगळ्या मित्रांमुळे आणि आमचे जे मार्गदर्शक गाईड होते गणेशदादा यांच्या कृपेनेच मी ही परिसीमा पूर्ण करू शकलो. मला नाही वाटत की मी ही गोष्ट म्हणजे पूर्ण करू शकलो असतो की ज्या व्यक्तीने मला सर्वसाधारण 4-5 किलोमीटर खांद्यावर आणि यावर पाठीवर घेऊन असला सहजासहजी आपण डांबरी रस्त्याला चालू शकत नाही, ह्याच्या कितीही पटीचा अडचणीचा रस्ता त्यांनी मला अशा परिस्थितीत पार करून दिला. त्याबद्दल त्यांचे सगळ्यात मनापासून धन्यवाद आणि ह्या मित्रांचे आणि मिलिंद भागवत यांचे धन्यवाद.
Raygad Parikrama हा एक आव्हानात्मक ट्रेक असतो.
सागर पण आहे म्हणा, काय अडचण नाही. सागर आहे.
दरवेळेला याचं रूप वेगवेगळं असतं. प्रत्येक वेळेला तुम्ही याल त्यावेळेला वेगळीच अडचण निर्माण होत असते. आज जे आपल्याला फेस करायला लागलं ते पुढच्या वेळेला ते नसतं, नवीनच काहीतरी असतं. मागच्या वेळेला आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम होता, यावेळेला भरपूर पाणी आहे, पण त्याबरोबरच निसर्ग आणि या गोष्टीचा सामना करावा लागला. आमचे गाईड गणेश
जय शिवराय.
यांनी एक अत्यंत मदत, खूप चांगली मदत केली आणि असे गाईड आम्ही पहिल्यांदाच बघितले की आज आम्हाला इतकी मदत झाली आहे. हे जर नसते तर आज आम्ही बाहेरसुद्धा येऊ शकलो नसतो. तर त्यांचे सगळ्यात प्रथम धन्यवाद.
जय.
गिरीभ्रमणच्या माध्यमातून आपण वेगवेगळे ट्रेक अरेंज करत असतो. आजचा जवळजवळ हा 13-14वा ट्रेक आहे. यापूर्वी आम्ही पन्हाळगड, विशाळगड असू दे, raygad Parikrama यापूर्वी पण आम्ही केली.
पाणी आहे का कोणाकडे?
प्रतापगड ते मधुमकरंदगड आम्ही केला, राजगड ते तोरणा केला, राजगड ते raygad केला, असे बरेच ट्रेक आम्ही केलेले आहेत. Raygad Parikrama ही आमची दुसऱ्यांदा झाली.
तुमच्याकडे आहे का पाणी?
गिरीभ्रमण संस्थेतर्फे आपण एक असे आव्हानात्मक ट्रेक आणि या तरुण मुलांना याविषयी आवड निर्माण व्हावी आणि मोबाईलच्या दुनियेतनं थोडासा ब्रेक मिळून त्यांना याही गोष्टीचे आणि सह्याद्रीशी तोंड ओळख व्हावी या माध्यमातून आम्ही या गोष्टी करत असतो. तर सगळ्यांचं सहकार्य आज आम्हाला जे काही ग्रुप मेंबर होते त्या सगळ्यांचं सहकार्य लाभल्यामुळं एक अत्यंत चांगला ट्रेक आम्ही करू शकलो. जरी आमच्यातल्या काही लोकांची क्षमता कमी पडली तरी सर्वांनी आवर्जून त्यांना मदत करून जी काही सांघिक वृत्तीनं आपण सगळ्या त्यांना घेऊन आलो, या गोष्टीतनं एक आपल्याला एक खरं तर समाधान आहे की बाबा जरी आपल्यातला एखादा मनुष्य मागं जरी पडत असेल तर सगळ्यांनी मिळून त्याला सहकार्य करून कसं बाहेर आलं पाहिजे हे या गोष्टीतनं शिकण्यासारखे. सगळ्यांनी मिळून जो काही ट्रेक केला हा आपल्याला एक आनंदाचा क्षण असतोय आणि त्या निमित्तानं एक शारीरिक आव्हान, नवीन नवीन आव्हान आणि आपल्या स्वतःवरचा विश्वास वृद्धिंगत व्हायला मदत होते. प्रत्येकाने जरूर ट्रेक करावेत आणि आपला स्वतःचाच आत्मविश्वास वाढवावा असं माझं मत आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय.
सांगा
माझं नाव गणेश बबन झोरे. रायगडाच्या पायथ्याला मी राहतो. येणाऱ्या शिवभक्तांचं रायगडाच्या नगरीमध्ये प्रथम मी सहर्ष स्वागत करतो. आणि आज सर्व काय करा दादा, तीर्थयात्रा करा, पंढरीची वारी करा. वर्षातून रायगडाची वारी केली पाहिजे, raygad प्रदक्षिणा देखील मारली पाहिजे. जोपर्यंत आपण परिक्रमा पूर्ण करत नाही raygad Parikrama, तोपर्यंत तर किल्ल्याचं काही महत्त्व कळत नाही. पुन्हा आणखी नक्कीच आपण शिवतीर्थ किल्ले रायगडाची परिक्रमा पूर्ण करणार आहोत. मिलिंद भागवत सर हे 2 वर्ष झाले येतात आणि सतत प्रदक्षिणा मारत असतात, पण त्यांना मागची प्रदक्षिणा मारताना वेगळा अनुभव आला होता आणि आता परिक्रमा मारताना पहिली पावसाची सुरुवात, आता धबधबे वाहत आहेत, सर्व हिरवं वातावरण आहे. परंतु प्रदक्षिणा मारताना आजही म्हणजे जर का पावसाची सुरुवात आता झाली आणि आता पावसाची सुरुवात झाली असताना थोडेसे डास खूप त्रास देतात प्रदक्षिणा मारत असताना. आणखीन एक महिना पाऊस निघून म्हणजे आणखीन सुरुवात, खरी पावसाची सुरुवात आतापर्यंत जर झाली नाही, तिथून पुढे होईल. जर का 2 हप्ते पाऊस पडला तर पूर्ण ते घाण जो कचरा पडलेला आहे पान पाचोला, ते पूर्ण धुवून निघून गेल्यानंतर मच्छर डास कमी चावतात. पण आज त्या मागच्या वेळेला त्यांना सरांना वेगळा आनंद आहे, यावर्षी थोडा वेगळा अनुभव त्यांना आला. आणि जावळी खोरं जावली प्रांतात फिरणं म्हणजे आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. जरी आपण प्रदक्षिणा 10 वेळा मारली असेल तरीसुद्धा इथला माणूस सोबत घ्यावा लागतो, तोपर्यंत प्रदक्षिणा मारता येत नाही. आणि मुळात मी किल्ल्याच्या पायथ्याला राहतो, माझी 7वी पिढी आहे. मी रायगडावरती गाईड काम करतो. वयाच्या म्हणजे 7 वर्ष झाले, 7 वर्षाचा होतो तिथून मी येणाऱ्या शिवभक्तांची सेवा करत असतो. काही अडीअडचणी आल्या तर मदत करत असतो. जरी आणखीन कुणाला जर यायचं झालं तर माझा मोबाईल नंबर सांगतो, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. 7499141342 या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, अशा प्रकारे ही रायगडची परिक्रमा आपली पूर्ण झाली आहे. खरंच एक अविस्मरणीय अनुभव होता, खडतर प्रवास होता. तुम्हीही ही परिक्रमा अवश्य करा. जीवनामध्ये आपण एकदा तरी ही परिक्रमा करावी तरच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आपल्याला पाहायला मिळेल, अनुभवायला मिळेल आणि प्रत्यक्ष आपल्याला आपण त्या अनुभवाचे साक्षीदार होऊ.
तर मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या राईडला. तोपर्यंत bhatkanti live या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.